SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
ही जी घटना घडली ही माझ्या कुटुंबातील घटना आहे.
बरोबर.
माझा परिवार आहे तुम्ही सगळे, त्यामुळं अजिबात तुम्ही हे करू नका.
बरोबर आहे.
आता फक्त एवढंच आहे, मी बी हातबल आहे, त्या गेलेला माणूस परत नाही देऊ शकत, परंतु आज त्या कुटुंबाची जबाबदारी जी आहे ती आपल्याला घेतलेली आहे.
चालेल. नाही येत, बरं.
आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे, हो, काही काळजी करू नका अजिबात.
बरं. एवढंच आहे आम्हाला, दुसरं काय.
आता ते येतील.
संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोडवर घडलेल्या भूमिगत गटारातील दुर्घटनेत मयत झालेल्या अतुल रतन पवार यांच्या कुटुंबाला शासनाच्या वतीनं 30 लाख रुपयांपर्यंत तसेच त्याला वाचवण्यासाठी गेलेले रियाज जावेद पिंजारी यांच्या कुटुंबियांनाही भरीव स्वरूपातील आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोडवरील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलजवळ भूमिगत गटारीच्या चेंबरमध्ये काम सुरू असताना दुर्घटना घडली. चेंबरमधील घाण काढताना पवार यांचा मृत्यू झाला, तर त्यांना वाचवण्यासाठी गेलेले पिंजारी यांचाही यात प्राण गेला. या दुर्दैवी घटनेची माहिती मिळताच आमदार अमोल खताळ यांनी तातडीनं नगरपालिकेचे मुख्याधिकारी आणि पोलीस प्रशासनाला गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. संबंधित ठेकेदार हे एका पक्षाशी संबंधित असल्यामुळे गुन्हा दडपण्याचा प्रयत्न झाला, मात्र शासनाच्या दबावामुळे तिघांवर गुन्हा दाखल झाला. संबंधितांना लवकरात लवकर अटक व्हावी अशी मागणी मयत तरुणांच्या नातेवाईकांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली आहे. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे अटक होणारच. त्यांनी जामिनासाठी कितीही प्रयत्न केले तरी कायद्यापासून कुणीही पळू शकणार नाही, असं आमदार अमोल खताळ यांनी या कुटुंबियांना सांगितलंय.
2 दिवसापूर्वी संगमनेर जोरो नाका परिसरामध्ये कोल्हेवाडी रोड भूमिगत गटारीचं जे काम ठेकेदाराने अर्धवट सोडलं होतं, त्यामध्ये 2 दोषी जे ठेकेदार होते त्यांच्या चुकीमुळं 2 जीवांना आपला जीव गमवावा लागला. त्यानिमित्त मी आज पिंजारी जे होते त्यांच्या वडिलांची, आईची सुद्धा भेट घेतली आणि जे आपले <clears throat> अतुल पवार होते त्यांच्या आई वडिलांची भेट घेतली. त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व महायुती सरकारच्या वतीने सहभागी होऊन त्या कुटुंबाला आश्वासित केलंय, तुमच्या सगळ्या सुखदुःखामध्ये यापुढील कालावधीमध्ये तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून मी बरोबर राहील. शासनाच्या वतीने <clears throat> जी काही या संदर्भातली मदत आहे ती करण्यासाठी आम्ही बांधील होतो. कालच अधिवेशन चालू असल्यामुळे सभागृहामध्ये सुद्धा मी हा विषय घेऊन भरीव स्वरूपाची मदत कशी या कुटुंबाला करता येईल त्यासाठी प्रयत्न केला. जे अतुल पवार आहेत त्यांच्या कुटुंबाला शासनाच्या नियमामध्ये बसत असल्या जे काही आहे त्यानुसार 30 लाख रुपयाची मदत आता आपण पत्र त्यांना दिलंय. कागदपत्र पूर्तता झाल्यानंतर ती निधी त्यांना तत्काळ वर्ग करण्याबाबतच्या सूचना नगरपालिका प्रशासनाला दिल्यात. आणि ज्या अतुलला वाचवण्यासाठी पिंजारी जो युवक गेला होता त्याचं सुद्धा धाडसाचं आम्ही कौतुक करतो. एक चांगला संगमनेरमध्ये हिंदू मुस्लिम भाई भाई म्हणून जी पद्धतीने काम चालतं त्याचा एक प्रत्यय महाराष्ट्राने परवा दिवशी घेतला. भरपूर जण होते तिथं, परंतु पिंजारींनी स्वतः जाऊन प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्याला त्यात यश मिळालं नाही आणि त्याच्या सुद्धा प्राणाची आहुती झाली. त्या कुटुंबाला भेटून जरी तो या नियमात आता तो वाचवण्यासाठी गेला होता, त्यामुळे त्याला आर्थिक मदत करण्यासाठी काही अडचणी मला प्रशासनाने बोलून दाखवल्या, तर त्यावर सुद्धा मात करून पुढे आपण जाणार आहे. त्या कुटुंबाला सुद्धा भरीव स्वरूपाची आर्थिक मदत शासनाच्या वतीने देण्याचा माझा प्रयत्न आहे. मुंबईला गेल्यानंतर पुन्हा मी विशेष बाबमध्ये यात राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून विशेष बाबमधून या कुटुंबाला सुद्धा, पिंजारी कुटुंबाला कशी मदत करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. आणि या ज्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला आहे, दोन ठेकेदार आहेत, एक भूमिगत गटारीचा आणि एक गटार साफसफाईचा, त्यांच्या हलगर्जीपणामुळे निष्काळजीपणामुळे झाला असल्यामुळे त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. आणि पोलीस प्रशासनाला कालच पालकमंत्र्यांनी असेल मी सुद्धा सूचना दिल्या आहेत, आरोपी कुठेही लपलेले असतील त्यांना तत्काळ अटक करा म्हणून. जर त्यांना अटक झाली नाही तर उद्या कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण होऊ शकतो, याची कल्पना सुद्धा मी पोलीस प्रशासनाला दिलेली आहे. त्यामुळं मला खात्री आहे, पोलिसांशी मी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं पथक, दोन पथक पाठवलेले आहेत आरोपींच्या शोधासाठी, काही ठिकाणी जाऊन आले, परंतु आरोपी जागा बदलताय, आरोपी जास्त लांब पळणार नाही, त्यांना अटक होईल याची मला खात्री आहे.
यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या समवेत माजी उपनगराध्यक्ष आणि भाजपाचे नेते जावेद जहागीरदार, ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, शौकत जहागीरदार, मझहर शेख, बबलू काझी, गुड्डू शेख, राहुल भोईर, आसिफ पिंजारी, मेहबूब शकील पिंजारी, इरफान मसुरी आणि इरफान पिंजारी तसेच मयत अतुल पवार यांच्या निवासस्थानी प्रकाश पवार, आप्पा पवार, सोमनाथ रणशूर, अण्णा शिंदे, शशिकांत पवार, सतीश शिंदे, नारायण शिंदे, अंबादास शिंदे, संतोष पवार, बबलू पवार, शरद रणशूर, संजय शिंदे यांसह अनेकांची उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
10वी 12वीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.